प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, हे गोड वाक्य आपण अनेकदा ऐकलंय. पण आजच्या काळात खरंच असं प्रेम कुठं उरलंय का? आजकाल सोशल मीडियावर अनेक व्हिडिओज व्हायरल होतात. काही फक्त टाइमपाससाठी असतात, तर काही आपल्याला हादरवून टाकणारे. सध्या असाच एक खळबळजनक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यात एका तरुणीनं सहा सहा मुलांशी एकाच वेळी प्रेम केल्याचा आरोप आहे. या व्हिडिओजमध्ये दिसतं, एक तरुणी एका कॅफेमध्ये मुलासोबत बसलेली आहे, अगदी प्रेमात बुडाल्यासारखी. पण अचानक तिचे सहा प्रियकर एका पाठोपाठ एक येतात आणि तिच्या आजूबाजूला उभे राहतात. प्रथम तिच्यासोबत असलेला मुलगा तिच्या डोळ्यावर हात ठेवतो, जणू काही सरप्राईज द्यायचं. पण जेव्हा डोळ्यावरचा हात हटतो, तिला समोर दिसतात सहा वेगवेगळे बॉयफ्रेंड्स. काही तिच्यावर रागावलेले, काही चकित, तर काही तिला जाब विचारतायत. पण खरा प्रश्न हाच आहे की आजच्या नात्यामध्ये इतकी फसवणूक का? प्रेम, विश्वास आणि इमानदारी हे शब्द फक्त शाब्दिक का उरलेत? जर तुम्हाला वाटतं की प्रेमात इमानदारी सर्वात महत्त्वाची आहे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमचं मत कॉमेंट्समध्ये नक्की लिहा आणि अशाच विचार करायला लावणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.